खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी chikhli येथे नागरिकांचा मोर्चा. रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाने 50% निधी मंजूर करण्याची मागणी. गेल्या 115 वर्षापासून रखडलेल्या खामगाव ते जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाने 50% निधी मंजूर करावा यासाठी रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीने 12 जानेवारीपासून chikhli येथील तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह तसेच साखळी उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचा आजचा 25वा दिवस असून अद्यापही शासनाने याची दखल घेतलेली नाही. म्हणून आज chikhli तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक संघटनांच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चात सर्व राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, शैक्षणिक संघटना, शेतकरी, शेतमजूर संघटना ह्या सहभागी झाल्या होत्या.
माननीय तहसीलदारांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मी निवेदन दिलेलं आहे. परंतु आज जो महामोर्चा निघाला त्यामध्ये लोकांचा जो सहभाग होता तो अतिशय खरोखर कुठेतरी म्हणजे एक लोककल्याणकारी चळवळ लोकांना समजली नाही.
गेल्या 12 जानेवारीपासून रेल्वे लोक आंदोलन समितीने खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी जो सत्याग्रह आणि ते साखळी उपोषण सुरू केलं आहे त्याचा आज 25वा दिवस आहे. राज्य शासनाने या खामगाव-जालना रेल्वे मार्गाला 50% राज्य हिस्सा त्वरित मंजूर करावा ही मागणी घेऊन समिती हे सत्याग्रह आणि साखळी उपोषणाचं आंदोलन करत आहे. आज या आंदोलनाच्या समर्थनासाठी chikhli शहर व तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, विविध सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था, गणेश मंडळ, दुर्गा मंडळ असो, अनेक व्यावसायिक लोकांच्या संस्था, संघटना, असोसिएशन यांनी उत्स्फूर्तपणे महामोर्चाचं आयोजन केलं होतं. हा महामोर्चा इथे आला, त्यांनी तहसीलदारांना निवेदन तर दिलंच, मात्र या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. या महामोर्चामुळे आमचा आंदोलनाचा जोर आणखीन वाढलेला आहे, आमचं आत्मबल वाढलेलं आहे. आणि